पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील जांबुत खुर्द येथील संतोष पिराजी पारधी यांच्या गोठ्यामधील एक वर्षाच्या कालवडीवर बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पोटाचा पूर्ण भाग बिबट्यानं खाल्ला होता. ही माहिती मिळताच वनरक्षक विक्रांत बुरांडे, वनसेवक बाळासाहेब डोंगरे यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देत पंचनामा केलाय. साकूर पठार भागामध्ये सध्या बिबट्यानं चांगल्याच प्रकारे थैमान घातलंय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याकडे वन विभागानं त्वरित लक्ष देऊन या बिबट्यांचा बंदोबस्त करावा आणि जांबूत गावासाठी पिंजरा द्यावा अशी मागणी जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी केली आहे.
पावसाची थोडी थोडी चालू असताना आमच्या गावातील संतोष पिराजी पारधी यांचं साधारणपणे तेरा चौदा महिन्याचं वासरू अ, वाघाने ह्या ठिकाणी मारलेलं आहे. आणि हे आम्ही सकाळी डिपार्टमेंटला कळवल्यानंतर एवढा पाऊस असून सुद्धा डिपार्टमेंटचे बुरुंडे साहेब आणि डोंगरे साहेब या ठिकाणी येऊन पंचनाम्यासाठी आले. त्याबद्दल आम्ही गा- ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही शासनाला एक विनंती करतो की आमच्या गावामध्ये अ, बागायत एरिया असून पठार भाग आणि खाली दोन्ही बाजूला अ, जवळजवळ दोन ते तीन बिबट्यांचा वावर असल्याने अ, लवकरात लवकर पिंजरा लावा अशी आम्ही अ, त्यांच्याकडे विनंती करतो.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.